घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस जून. पंचवीस जूनचे महत्वाचे घडामोडी आपल्याला पाहायचे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि पंचवीस जूनसाठी काही महत्वाचे जो डाटा आहे आपल्या समोर तो आपण संपूर्णपणे कव्हर अप करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे मित्रांनो, आपलं टार्गेट असतं की संपूर्णपणे पहिली माहिती नंतर प्रश्न, या स्वरूपच आपल्या रोज चाललेलं आहे मित्रांनो. नाही म्हटलं तर नोव्हेंबरपासून आपण चालू घडामोडी हा भाग आपण सुरू केलेला आहे आणि आज पुढील भाग आपण सुरू करतोय. धन्यवाद. चला मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की अलीकडे नाही का, ठीक आहे, अलीकडे कोणत्या I I T विद्यार्थ्यांनी कलश गुप्ताने जगातील सर्वात मोठी कोडिंग स्पर्धा जिंकली आहे, असा कालचा प्रश्न होता. याचं उत्तर आहे मित्रांनो I I T दिल्लीचा तो आहे आणि उत्तर काय ऑप्शन नंबर दोन होतं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. आजचा दिवस आहे जागतिक त्वचा रोग दिन. मित्रांनो, आजचा दिवस आपण आपण पाळतो जागतिक त्वचा रोग दिन, हा दिवस आपण साजरा करतो, लक्षात ठेवा, जागतिक त्वचा रोग दिन. पुढे ठीक आहे, ओके ठीक आहे. चल, युनेस्कोने नेक्स्ट पॉईंट, आज पहिला पॉईंट, युनेस्कोने तीन तेवीस जून रोजी कोझिकोडला भारतातील पहिले साहित्य शहर म्हणून गौरवले. ठीक आहे, असं भारतातलं पहिलं शहर आहे ते साहित्य शहर म्हणून घोषित केलेलं आहे, त्याचं नाव आहे कोझिकोडला. काय? कोझिकोडला, लक्षात ठेवा, कोझिकोडला हा भारतातील पहिलं साहित्य शहर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, या स्थितीनुसार शहराचा सांस्कृतिक इतिहास साजरा केला जावा आणि त्याचा उपयोग साहित्यिक क्षमता विकसित करण्यासाठी केला गेला पाहिजे. कोझिकोडाचे कोझिकोडचे महापौर व Kerala institute of local administration यांनी शहराला ही पदवी मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला होता आणि आज आपल्या शहराला भारतातील पहिलं साहित्य शहर म्हणून घोषित केलेलं आहे केरळ राज्यातील कोझिकोडला तेवीस जून रोजी. कोणी केलं? युनेस्कोने केलं. ठीक आहे, त्यांच्या सखोल संशोधन आणि सुव्यवस्थित सादरीकरणामुळे कोझिकोडचे अनेक सांस्कृतिक क्षेत्रातील महत्वाचे योगदान समोर आले आहे, ज्यामुळे ज्यामुळे कलकत्तामध्ये साहित्यिक पद्धती तुलनेने कमकुवत वाटतात असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. पण कंपॅरिझन कोणासोबत करता येत नाही, कारण की कलकत्ता शहर हे कलकत्ता शहरच आहे आणि कोझिकोडला कोझिकोडला शहरच आहे. तरी सुद्धा एक मुद्दा आहे त्यामुळे आपण घेतलेला आहे. ठीक आहे, चला मित्रांनो नेक्स्ट पॉईंट. ठीक आहे, हा ग्लोबल फूड पॉलिसी रिपोर्ट दोन हजार चोवीस. आता ग्लोबल फूड पॉलिसी रिपोर्ट दोन हजार चोवीस काय आहे मित्रांनो? आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था, आ म्हणजे ग्लोबल फाउंडेशन, आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था याला शॉर्टकट मध्ये हे नाव आहे. चा ग्लोबल फूड पॉलिसी रिपोर्ट दोन हजार चोवीस वरून असे दिसून येते की अडतीस टक्के भारतीय अस्वास्थ्यकर अन्न खातात. थर्टी एट पर्सेंट लक्षात ठेवा, भारतीय अस्वास्थ्यकर अन्न खातात, तर अठ्ठावीस टक्के सर्वच पाच शिफारस केलेले अन्न गटात खातात.
भारतातील कुपोषण दोन हजार अकरा मधील पंधरा पॉईंट चार टक्के वरून दोन हजार एकवीस मध्ये सोळा पॉईंट सहा टक्के पर्यंत वाढले, म्हणजे कमी व्हायचं तर वाढत चालले, लक्षात ठेवा. प्रौढ जादा वजनाचे प्रमाण दोन हजार सहा मध्ये बारा पॉईंट नऊ टक्के वरून सोळा मध्ये सव्वीस सोळा पॉईंट चार टक्के पर्यंत वाढले, म्हणजे कमी झालं पाहिजे पण ते वाढत चालले. प्रक्रिया केलेल्या अन्नाचा वापर वाढत आहे. घरगुती बजेटमध्ये पॅकेज फूडचा वाटा एक टक्केच्या जवळपास आहे. पॅकेज वाटा म्हणजे काय, आपण जे काही आणतो म्हणतात ना पार्सल, त्याचा वाटा एक टक्के आहे. पूर्ण प्रत्येकाच्या घरात एक टक्का आहे, म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट फक्त खातात. हा टक्का वाढण्याची दाट शक्यता नाकारता येत. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. उत्तर प्रदेशामध्ये महाराज जंग काय महाराजगंज येथे आशियाई किंग गिधाड किंवा लाल डोके असलेल्या गिधाडांसाठी जगातील पहिले संवर्धन काय जगातील पहिले संवर्धन आणि प्रजनन केंद्र स्थापन करण्यात आले आहे. बघा, गिधाड किंवा लाल डोके असलेल्या गिधाडांसाठी <coughs> जगातलं पहिलं संवर्धन किंवा प्रजनन केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या संविधानामुळे दोन हजार सात पासून आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटनेच्या लाल यादीत सूचीबद्ध गंभीरपणे धोक्यात असलेल्या या प्रजातींची संख्या सुधारेल. आणि त्यानुसार काय केलंय, जगातलं पहिलं युपी मध्ये लक्षात ठेवा महाराजगंज येथे पहिल्यांदा जगातलं पहिलं असं असेल संवर्धन प्रजनन केंद्र जे आशियाई किंग गिधाड आणि लाल डोके असलेल्या गिधाडांसाठी प्रजनन केंद्र आणि पहिले संवर्धन केंद्र सुरू झाले. जगातलं, भारतातलं नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, या केंद्राचे नाव जटायू संवर्धन प्रजनन केंद्र असं ठेवण्यात आलेलं आहे. आशियाई किंग गिधाडांचा अधिवास नष्ट झाल्यामुळे आणि पाळीव प्राण्यांमध्ये डायक्लोफेनाक है ना या दहा विरोधी औषधांचा अतिरेक वापर गिधाडांसाठी विषारी बनल्यामुळे त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. म्हणून जगातलं पहिलं संवर्धन आणि प्रजनन केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. पुढे जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार चोवीस. आता जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार चोवीस काय मित्रांनो, United Nation Conference on Trade and Development ने अहवाल प्रसिद्ध केला आहे. मित्रांनो, अंकटाड लक्षात ठेवा, याने प्रसिद्ध केला आहे. भारताचा एफ डी I दोन हजार तेवीस मध्ये झपाट्याने घसरला, त्रेचाळीस टक्के घसरून अब्ज अठ्ठावीस झाला, ज्यामुळे जागतिक क्रमवारीत सात स्थानांनी घसरून आपण पंधराव्या स्थानावर पोहोचलो. मित्रांनो, काल मी घेतला होता प्रश्न, पण किती पर्सेंट कमी झाला, काय झाला याचा डिटेल आपण आज पाहतोय. ठीक आहे. गतवर्षी देश आठव्या क्रमांकावर होता, ज्यामध्ये अब्ज अठ्ठेचाळीस अब्ज डॉलरचा प्रवाह आकर्षित केला, पण तो आता लयास गेलाय, कमी झालाय आणि तो आता पंधराव्या स्थानावर आहे. सर्वोच्च क्रम युएस डॉलर तीनशे अकरा अब्ज डॉलर एवढी सर्वाधिक एफडीआय आकर्षित करते. त्यानंतर चीन, सिंगापूर, हाँगकाँगचा क्रमांक लागतो. बरोबर आहे. बघा पहिला कोण आहे? युएस आहे, नंतर चीन आहे, नंतर सिंगापूर आहे, नंतर हाँगकाँगचा क्रमांक लागतो. लक्षात असू दे आपल्या. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे की नाही, कोळसा मंत्रालयाने नाही का, कोळसा मंत्रालयाने ईस्टर्न क्वालिफायर्स लिमिटेड मार्फत झारखंड मधील जामतारा येथील कास्टा कोळसा ब्लॉक येथे भूमिगत कोळसा गॅसिफिकेशन साठी भारतातला पहिला पथदर्शी प्रकल्प सुरू केलाय. म्हणजे आजचे तीन पॉईंट आहेत सगळे पहिले पहिले गिधाडांसाठी आहे आणि जगातलं भारतातलं पहिलं साहित्य शहर आहे आणि कोळशासाठी भारतातील पहिला पथदर्शी प्रकल्प, म्हणजे तीन पॉईंट आजचे पहिले आहेत, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पुढे या प्रकल्पाचे उद्दिष्ट कोळशाचे मिथेन आणि हायड्रोजन सारख्या मौल्यवान वायूंमध्ये रूपांतरित करणे, औद्योगिक वापरासाठी उपयुक्त कोळसा क्षेत्राची कार्यक्षमता आणि टिकाऊपणा वाढवणे हा आहे. आणि कोळसा मंत्रालयाची सध्या जी किशन रेड्डी आहेत, लक्षात ठेवा, जी किशन रेड्डी लक्षात असू द्या. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे निघूया आपण. हा, मृणाल कुमार दास हे I R S officer आहेत, लक्षात ठेवा, इथे त्यांचा चेहरा दिसतोय. तर यांची ग्राहक व्यवहार आणि अन्न सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या अंतर्गत ग्राहक व्यवहार विभागात संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. सेंट्रल स्टफिंग स्कीम म्हणजे सी एस एस च्या अंतर्गत पदावरील नियुक्तीसाठी पाच वर्षाच्या कालावधीसाठी दास यांची निवड करण्यात आली. ते दोन हजार सातच्या बॅचचे भारतीय महसूल सेवा म्हणजे I R S अधिकारी आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं तितकंच आवश्यक आहे. चल पुढे आजचे पहिले प्रश्न, भारतीय लष्कराचे नवे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुम्हाला माहिती उपेंद्र द्विवेदी जर पाहायला गेले हे उपप्रमुख आहे. तीस जून रोजी यांचा कार्यभार संपतो आणि ते भारताचे लष्कर प्रमुख म्हणून निवड केली जाते. मग त्यानंतर उपप्रमुख कोणतरी हवा ना, तर त्यांची निवड केली गेली. त्यांचं नाव काय मित्रांनो? N S Raja Subramani. N S Raja Subramani म्हणून त्यांची निवड केली गेली आहे. चलो पुढील प्रश्न, चोवीस मध्ये राष्ट्रीय महिला आयोगाला कोणत्या राज्यातून सर्वाधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत? सर्वात जास्त तक्रारी तर पाहायला गेलं आपलं राज्य, जवळपास आपल्या बाजूचं राज्य उत्तर प्रदेश राज्य सर्वात जास्त महिलांच्या तक्रारी आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, okay. National Highway Authority of India नाही का, म्हणजे जे रोड सुरक्षा एन एच आय चा लक्षात ठेवा, ए आयच्या वापराद्वारे रस्ता सुरक्षा वाढवण्यासाठी कोणाशी करार केला आहे? तर उत्तर आहे I I T Delhi सोबत करार केला आहे. I I T Delhi सोबत त्यांनी करार केलेला आहे. चलो पुढे जाऊया.
नुकतेच लोकसभेचे प्रोटेम स्पीकर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, जेव्हा जुनी लोकसभा जा संपते आणि नवीन लोकसभेचा सुरू होतो त्यावेळेस भारतामध्ये पद्धत आहे की लोकसभा अध्यक्ष हा प्रोटेम स्पीकर असावा, अशी एक पद्धत असते. त्यासाठी ओम बिर्ला ऐवजी हे लोकसभेचे सभापती ओम बिर्ला होते, पण आता हे ओम बिर्ला नसतील, मग कोण असतील? तर उत्तर आहे भर्तृहरी महताब. लक्षात ठेवा, प्रोटेम स्पीकर नाही का. ठीक आहे, अठराव्या लोकसभेचे प्रोटेम स्पीकर विचारला पेपरला प्रश्न आला तर नीट लिहायचं भर्तृहरी महताब. ठीक आहे, सगळं शपथविधी झाल्यानंतर संपूर्ण झाल्यानंतर मग लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनात त्यांची निवड केली जाते, तोपर्यंत प्रोटेम स्पीकर हे अधिकार सांभाळतात. ठीक आहे, ओके. भारतीय घटना जर पाहायला गेला आपण, जेव्हा आपण स्थापन झाली, स्थापन होण्या अगोदर सगळ्या सदस्यांनी केलं होतं, तेव्हा आपण सचिंद्र सिन्हा यांची नाही का हंगामी अध्यक्ष म्हणून निवड केलं होतं. तर हंगामी अध्यक्ष का? ते वयोवृद्ध, सर्वात मोठे वयाने आणि अनुभवी व्यक्ती होते, म्हणून त्यांची निवड आपण केली होती. हा पण पॉईंट महत्वाचा आहे, तितकाच आपल्या डोक्यात बसावा. आणि कायमस्वरूपी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले होते. ठीक आहे, चल पुढे. मगरी संवर्धन प्रकल्प कोणत्या राष्ट्रीय उद्यानातून सुरू करण्यात आला आहे? तर उत्तर आहे भीतरकनिका राष्ट्रीय उद्यानातून सुरू करण्यात आलेला आहे. चल नेक्स्ट पॉइंट है ना. अलीकडेच टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस चा पहिला हॅट्रिक कोणी केली आहे? विराट कोहली, मोहम्मद शमी, पॅट किमन्स यापैकी नाही. तर उत्तर आहे पॅट किमन्स, है ना. आपल्या सर्वांना माहिती आहे ह्याचं उत्तर, कारण क्रिकेट हा आपल्या हृदयातला खेळ आहे. ठीक आहे, चला मित्रांनो पुढे नेक्स्ट पॉइंट है ना. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रदीप सिंह खरोला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, माहित असावं आपल्याला. पुढे, इस्रोने पुष्पक पुन्हा वापरता येण्याजोगा लॉन्च व्हेकल लँडिंग कितव्या प्रयोग यशस्वीपणे केला आहे? तर उत्तर आहे तिसऱ्या. तिसऱ्यांदा यशस्वी प्रयोग झालाय, तिसरा टाइम केला, लक्षात ठेवा. पुष्पक, पुष्पक बद्दल मी पूर्णपणे माहिती घेतलेली आहे, दिलेली आहे, एका व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही करंट अफेअर्सच्या एखाद्या भागात बघू शकता. ठीक आहे, नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या मते पवन ऊर्जेची जास्तीत जास्त पवन ऊर्जेची जास्तीत जास्त स्थापित क्षमता असण्यात कोणते राज्य अव्वल आहे? तर गुजरात राज्य पवन ऊर्जेमध्ये अव्वल स्थानी आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, हा ई मेडिकल व्हिसा कोणी सुरू केला आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, को भारताने कोणत्या देशासाठी ई नागरिकांसाठी ई मेडिकल व्हिसा सुरू केलाय? तर बांगलादेश राज्यासाठी सुरू केला आहे. पुढे <coughs> आजचा प्रश्न मित्रांनो आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे मी जीएसटी परिषदेचं पूर्ण डिटेल्स एका लेक्चरमध्ये घेतलंय, नवी दिल्लीमध्ये झालं होतं. आणि जीएसटी परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष देशाच्या अर्थमंत्री असतात, हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलं होतं. आज प्रश्न असा आहे, नुकत्याच झालेल्या त्रेपन्नव्या जीएसटी परिषदेच्या बैठकीत दुधाच्या कॅनरवर कॅन कॅनवर किती किती जीएसटी लागू करण्यात आला आहे? टेन पर्सेंट, इलेव्हन पर्सेंट, बारा टक्के का तेरा टक्के? आपल्याला कमेंटमध्ये सांगायचंय किती टक्के जीएसटी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, आज आपण सगळे सगळे पॉईंट आपण कव्हर अप केले, लक्षात ठेवा. कव्हर करण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला आपण, लक्षात ठेवा. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.